मग मग नक्की फोटो काय, आम्ही व्हिडिओ सुद्धा करतो, त्यामुळे काळजी करू नका. सो पंत वगैरे सगळ्यांचे फेटे लावून झालेले आहे.
मारुतीच्या मंदिरात थुकायचं तुला संपवू नको मारुती मंदिरात.
ओके, हळूहळू चावत चावत जा. चला चला, 9:15 वाजलेले आहे, पटकन सगळे. सो गाईज, माझी तयारी झालेली आहे. इतकी धावपळ धावपळ आहे, रुपंताची पंगत कधी झाली मला कळलंच नाही. आणि आता चला, वरात निघते, वराती बरोबर आपल्याला देखील निघायचं आहे. पप्पा! दादा!
रिपीट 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 कर.
हो हो. ये काढ काढ काढ, ए काढ काढ, बुटात आला ना. ये वा, दोघे ठेवा रे. सावधान, शुभ मंगल सावधान. नाही नाही, थांबा थांबा.
रामे निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामाय.
परायणं परतरं.
देवै सदा वंदिता सर्वं पातु सरस्वती च भगवती ईशे. सावधान. लंबोदराय
यज्ञभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. मंगलमूर्ते शुभचिंतन सुमुहूर्त.
सावधान.
कुलदेवता ग्रामदेवता शुभचिंतन सुमुहूर्त.
सावधान. थोडा तिरपा होशील तू ग्लास फोडताना. हो ना, तो इतका उंच आहे, मला बुटका करतो तो. सावधान. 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 वलग्नं सुखदं तदेव. सावधान. चल ग बाई, ते कुकुला हाल घालताय रे सर. ए अभि दादा, बस रे, बस, जाणं हो ना तिकडे.
माझे कपडे.
ए, तुझ्यातले मला द्यायचे बरं का. याने नाही दिले की तू द्यायचे. वा. वा. बस, नाही नाही, तो हा तिथे नाही बसू जायचं त्याला.
किती, अरे किती बोलताय, थोडं थांबा. ए शंभू.
जय महाराष्ट्र.
शंभू, शंभू वर ये.
आजोबा काय म्हणताय? मामा, आजोबा काय म्हणताय? पाणी हवंय.
वाटतंय ना भाऊ.
लग्न लागलेलं आहे, छान फोटोग्राफ्स वगैरे चाललेले आहेत. इथे मी आणि अंकुर दोघं मिळून देतोय आम्ही सगळ्यांना आहेर. आता लग्नानंतर बरीच गर्दी कमी झाली आहे, जेवण खालच्या हॉलमध्ये आणि आता इथे चाललेलं आहे सप्तपदीची तयारी. सप्तपदीची रांगोळी या ठिकाणी काढण्याचं काम चाललेलं आहे. रांगोळी ऑलमोस्ट तयार होतच आलेली आहे, छान फुलांनी सजवलेली आहे आणि आता थोडंसं इनकम्प्लीट आहे जे त्या ताई करताय. आम्ही जे इव्हेंट मॅनेजरला दिलं होतं तो हे सगळं बघतोय. सो चले. खरं तर ना आज मी तयारी केली पार्लरमध्ये, बट लिपस्टिक कुठली लावली आहे, मी कशी दिसते हे सुद्धा मला बघायला वेळ नव्हता. कशी तरी साडी त्या बाईने नेसून दिली, केस बांधलेले, हे लावले जिप्सीचे फुलं, पण इतकी घाई होऊन जाते शेवटच्या क्षणाला की मला मी काय तयारी केली हे बघता सुद्धा आलं नाही आहे. म्हटलं आता बसली तर बघूया. चला आता आमचे फक्त घरातलेच मेंबर राहिलेले आहेत आणि बाकीचे बाहेरचे येऊन जेवण करून जातात. आता विधीला फक्त आमचे आमचे विचार केला होता साडी चेंज करेल, कितपत होणार आहे हे अजून काहीच माहीत नाही. हा जो चौरी भोवरीचा म्हणतात सप्तपदीचा मंडप, तो आता हे सरकवणार आहे. मुलीच्या भावांमध्ये कितपत जोर आहे आपण बघूया आता. चलो सर पट्टे लोग करो रे. <laughs> सगळ्यांना बोलू आहे. सकाळी जी साडी नेसली आहे मी त्या साडीवर अख्खा दिवस काढलाय. घरून एक्स्ट्राच्या दोन साड्या आणल्या होता, पण इतकी गोंधळ आहे माझ्या मागे की मला साडीसुद्धा बदलायला वेळ मिळाला नाही आहे. अगदी मधुमायासारखी मी, म्हणजे वेळच नाही आली मला की साडी बदलू मी. इतक्या दोन तीन साड्या आणल्या, साड्या ड्रेपिंग करून आणल्या की ही नाही तर ती, ती नाही तर ही, वेळच नाही मी काय करणार आता. काहीच घरी आलेलो आहोत. लग्न छान झालं. हळूहळू तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतीलच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. लग्न कसं झालं तुम्ही सगळ्यांनी आबोलीला आणि प्रतीकला खूप आशीर्वाद द्या. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.